नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात शिवडी या गावी आलो असून आपण निखिल भाऊ क्षीरसागर यांच्या भोपळ्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि निखिल भाऊंनी Nemashakti हे प्रॉडक्टची त्यांना माहिती मिळाली आणि एक उत्सुकता लागली का ज्यांनी त्या मार्केटमध्ये कसे रिझल्ट आले काय चौकशी केली आणि त्यांनी Nemashakti विकत आणलं आणि Nemashakti वापरल्यानंतर निखिल भाऊंना काय रिझल्ट आले तर आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊया. तुम्ही Nemashakti भोपळ्याला कितव्या दिवशी वापरलं?
लागण केल्यानंतर आपण 15व्या दिवशी Nemashakti हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे आपल्या भोपळ्यासाठी.
लागवड केल्यानंतर 15व्या दिवशी Nemashakti वापरलं.
15व्या दिवशी नाही.
Nemashakti वापरल्यानंतर तुम्हाला काय चेंजेस वाटलं झाडामध्ये?
प्लॉटवर जे सुरुवातीला काही नागाळ्या येण्याचं जे प्रमाण असतं ते प्रमाण कुठे मला जाणवलेलं नाही की नागाळ्या येते आणि शेंड्यावरती थ्रिप्स वगैरे याचा प्रादुर्भाव कुठेच जाणून येत नाही. त्याच्यामुळे आपला कीटकनाशक जो व्यतिरिक्त खर्चच म्हणावा लागेल आता तो की आपला बंद झालेला आहे Nemashakti वापरल्यामुळे.
आणि जे खाली नॅमॅटोड वगैरे येतात किंवा व्हाईट रूटला प्रॉब्लेम येतो त्याच्यात काय वाटलं तुम्हाला?
नाही, नेमॅटोडचा हा कुठे प्रॉब्लेम नाही, उलट आपला व्हाईट रूट्स आहे त्याची डेव्हलपमेंट अतिशय योग्य प्रकारे आणि उत्तम प्रकारे झालेली आहे.
म्हणजे सुरुवातीपासून वापरल्यामुळं तुम्हाला नॅमॅटोडचा कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही.
नाही नाही, अजिबात.
मग आता तुम्ही हे सातत्याने कसं वापरणार आणि स्प्रेमध्ये कसं वापरणार, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
स्प्रेमध्ये आपण याचं मी वैयक्तिक याचं नियोजन प्रत्येक पौर्णिमा आणि प्रत्येक अमावस्येला याचं स्प्रेमधून नियोजन करणार आहे. आणि तसंच दर महिन्याला एक आपण सुरुवातीला एकरी 1 किलो दिलं आहे तर कमीत कमी एक प्रत्येक महिन्याला अर्धा किलो एकरी प्रमाण ड्रीपमधून देण्याचा आपला निर्णय आहे.
म्हणजे प्रत्येक महिन्याला अर्धा किलो ड्रीपमधून देणार आणि पौर्णिमा अमावस्याला 500 ग्रॅम एकरी स्प्रे घेणार.
प्रत्येक लिक्विडमधून ड्रीपमधून अमावस्येला स्प्रे एकरी स्प्रेमधून. हो हो
अतिशय सुंदर नियोजन आहे.
हो.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
शेतकरी बांधवांनो, आपण Nemashakti हे प्रॉडक्ट नक्की वापरले पाहिजे, जेणेकरून आपल्या इतर कीटकनाशकांवरचा जो खर्च आहे तो कमी होतो, त्याच्यामुळे वापरलेच पाहिजे नक्की.
मग आतापर्यंत समजा 20 ते 25 दिवसात तुमचा कीटकनाशकवरती किती खर्च झाला असेल आणि Nemashakti वापरल्यामुळं किती खर्च कमी झाला?
नेमाशक्तीची आपण 15व्या दिवशी ड्रीपमधून दिले तर त्याच्या आधी एक फक्त एक कीटकनाशकचा स्प्रे झाला होता, त्याच्यानंतर कुठे रोगाचा प्रादुर्भाव वाटला नाही, त्याच्यामुळे कधी कीटकनाशकाचा पण स्प्रे मारायची वेळ आली नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी 25 दिवसापासून लागवड केलेली आहे तर कीटकनाशक खर्च कमीत कमी 4 ते 5 स्प्रे झाले असते, पण त्यांचा कीटकनाशकमध्ये एकच स्प्रे गेलेला होता आणि Nemashakti वापरल्यामुळं आज 25 दिवस झालेले आहे प्लॉटला. कुठल्याही प्रकारचं पांढरी माशी नाही, कुठल्या थ्रिपचा अटॅक नाही, नागाळाही नाही, कुठल्या प्रकारची आळीचा अटॅक नाही.
आणि व्हाईट रूट पण एकदम सुंदर प्रकारे त्यांचं डेव्हलप झालेलं आहे. तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर, नाव शेतकऱ्यांना सांगा का शेतकरी अवश्य तुमच्या प्लॉटला एकदा भेट देतील.
नक्की. माझे नाव निखिल भगीरथ क्षीरसागर, राहणार शिवडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. Mobile number 8208737206. Thank you.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.